नमस्कार, आज माझ्याकडे ओतूरवरून रोपं खरेदी करण्यासाठी आले आहेत. आपण त्यांच्याकडूनच त्यांचा परिचय घेऊया. दादा, बोला तुम्ही.
नमस्कार, मी हेमंत काळे, राहणार ओतूर धोलवड, मुक्काम पोस्ट धोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी आज या ठिकाणी आलेलो आहे. यांचे बरेचसे व्हिडिओ मी अ, यूट्यूबला पाहिले आणि प्रत्यक्ष इथे येऊन मी तीन महिन्यापूर्वी आलो आणि यांच्याकडे खूप अशा प्रकारची वेगवेगळी फळझाडं आहेत, काही प परदेशीय झाडं आहेत, काही आपली इंडियन झाडं आहेत आणि खूप सुंदर अशी त्यांनी नर्सरी जोपासलेली आहे इथं. आणि त्याच्यानंतर शोभेची झाडे, फुलझाडं आहेत आणि नारळाच्यासाठी मी खास आलो होतो यांच्याकडे. यांच्याकडे नारळ पण कोलंबस या जातीचे, व्हिएतनाम, हे असे बरेच अनेक प्रकारची झाडं आहेत यांच्याकडे. पण नर्सरी आल्यानंतर खूपच छान आवडली नर्सरी. नर्सरीमधले झाडांची एकदम अ, काळजी अ, एकदम मस्त घेतलेली आहे त्यांनी. रोपं खूप सुंदर आहेत आणि रेट पण रिजनेबल आहेत यांचे.
प्रत्येक प्रत्येक झाड.
आणि नाव यांचं खूप बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे Vanarai नर्सरीचं.
नमस्कार दादा. दादा, तुम्हाला काय वाटतं? तुमचा परिचय सांगा.
मी रोहिदास नलावडे, ओतूर धोलवड. आम्ही खास नर्सरी पाहण्यासाठी आलो होतो आणि आल्यानंतर एकंदरीत वातावरण आणि फुल फळझाडं फुलझाडं पाहून आम्हाला एकदम अट्रॅक्ट म्हणजे झालेलं. त्याच्यामुळं आम्ही इच्छा नसतानाही इथून फळं घेऊन फळझाडं घेऊन चाललेलो आहे.
बरं. बरं, म्हणजे तुम्हाला आवडलं इकडे आलेलं.
आवडलेलं आहे.
खूप खूप आवडलं.
आणि
दादा, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यामध्ये?
नमस्कार, माझे नाव वैभव भिकाजी जगताप. मी ओतूर इथून आलेलो आहे. खास मी नारळाचे कोलंबस जातीची झाडं वगैरे ते पाहण्यासाठी आलो होतो.
हां.
त्याबरोबर मी इथे आल्यानंतर पाहिलं, इथे एकदम टापटीपणा आहे आणि प्रत्येक झाडाला त्यांनी टॅग लावलेला आहे की जेणेकरून ते नसताना सुद्धा येणारा जो घेणारा ग्राहक आहे त्याला समजतं हे कुठलं झाड आहे, कसं आहे.
हां, टॅग लावले.
हे खूप आवडलं मला.
बरं दादा, तुम्हाला काय वाटलं?
नाही, काय छान वाटलं.
छान वाटलं. बरं बरं द- तुम्ही आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि भ- भविष्यात परत याल अशी अपेक्षा करतो. नमस्कार.
नक्कीच नक्कीच.